पूरग्रस्तांच्या सदैव पाठीशी आमदार प्रकाश हुक्केरी सदलगा येथील महापुराची पाहणी करत शेतवाडीतील कुटुंबाची घेतली भेट. चिकोडी सदलगा मतदारसंघातील पूरग्रस्त कुटुंबे व शेतकरी यांनी घाबरून जाऊ नये. मी व आमदार गणेश हुक्केरी तुमच्या सोबत असून कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देणार नाही. पूरग्रस्त भागातील कुटुंबे, जनावरे व शेतकरी यांची कुटुंब समजून सांभाळ करण्याची इच्छा दर्शवली. तशा सूचनाही अधिकाऱ्यांना आमदार प्रकाश हुक्केरी यांनी दिल्या आहेत. त्यांनी सदलगा येथील पूरग्रस्त भागातील पाहणी केली.
प्रकाश हुक्केरी म्हणाले, पूरग्रस्त भागातील कमते मळा, कणंगले मळा, डांगे वस्ती, मिरजकर शेतवाडीतील कुटुंबांना भेट देऊन पाहणी केली. अधिकाऱ्यांना या शेतवाडीतील कुटुंबाकडे लक्ष देण्याच्या सूचना दिल्या. पूर परिस्थिती उद्भवली तर हुक्केरी कुटुंब तुमच्या सोबत असल्याचं सांगितलं. यावेळी अरुण देसाई, नगरसेवक बसवराज गुंडकल्ले, रवी गोसावी, उदय बदनिकाई, प्रकाश हानुरे, अल्ताउल्ला मुजावर, सुकुमार उगारे, उत्तम पाटील, अझरुद्दीन शेखजी, तलाठी संजय कांबळे, नीलकंठ खाडे, सहाय्यक अकबर सनदी व पोलीस वर्ग यांच्यासह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.